नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहोत आप मित्रांनो आपल्या ऊसाच्या प्लॉटवर आणि ही व्हरायटी आहे को शहाऐंशी झिरो बत्तीस. पाडेगावकर संशोधन केंद्रानं संशोधित केलेली को शहाऐंशी झिरो बत्तीस. तर मित्रांनो, या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे की कीड नियंत्रणासाठी ही व्हरायटी एक नंबर आहे. दुसरी गोष्ट, याचं शुगर शुगर कंटेंट जे आहे ते एक नंबर आहे. शुगर कंटेंट म्हणजे रिकव्हरी याला नऊ महिन्याला येते, नऊ ते दहा महिन्यामध्ये याला रिकव्हरी येऊन जाते आणि बारा म बारा महिन्यामध्ये हे ऊस परिपक्व होतो. तसं तर अकरा महिन्यामध्येच परिपक्व होतो, बारा महिन्यामध्ये आपल्याला गाळपास योग्य ठरतो. तर ह्या व्हरायटीचं तुम्ही अनुकरण करा आणि शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये सगळ्यात जास्त उतारा पण साखर उतारा येतो आणि ऑरेज पण चांगलं येतं. आज बऱ्याचशा तज्ज्ञांना यावर रिसर्च केला आहे आणि बऱ्याचशा तज्ज्ञांना जास्तीत जास्त उत्पादन शहाऐंशी झिरो बत्तीसमध्येच घेतलेलं आहे. रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी खरंच चांगली आहे, सगळ्यासाठीच चांगली आहे, कारखान्यासाठी चांगली आहे, शेतकऱ्यासाठी चांगली आहे, उत्पादन घेण्यासाठी चांगली आहे, जमिनीसाठी चांगली आहे, सगळ्यासाठीच योग्य आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस को शहाऐंशी झिरो बत्तीस एक नंबर व्हरायटी आहे. या व्हरायटीमध्ये हायेस्ट उत्पादन जवळपास एकशे बेचाळीस टन एकशे बेचाळीस टन प्रति एकर एवढं उत्पादन आम्ही स्वतःच्या संशोधनामध्ये घेतलेलं आहे. तर मित्रांनो, ही व्हरायटीचं तुम्ही अनुकरण करा आणि ही व्हरायटीच आपल्या रानामध्ये योग्य पद्धतीनं लावगण करा आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये मिळवून घ्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद, राम राम.